दैवत शिवछत्रपतींना मानवंदना करून आज या ठिकाणी आपण सर्वजण आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी loksabha शिरूर आणि शिरूरचे आपल्या सर्वांचे आवडते उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या loksabha निवडणुकीची prachar sabha आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. त्यांच्या सोबत महाराष्ट्राचा भाजपचं नेतृत्व आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी मुंबई बँक आणि आज विधानसभेवर असणारे आमचे नेते प्रवीणजी दरेकर यांच्यासोबत अतुलजी बेनके, माजी आमदार शरदजी सोनवणे, या ठिकाणी देवेंद्रजी शहा, त्याचप्रमाणे मला असं म्हणावं लागेल गणपतरावजी, कारण एवढा मोठा व्यासपीठ आहे याच्यामध्ये सगळ्यांची नावं घ्यायची म्हटलं तर मंगलदास आप्पापासून सगळ्या महिला आघाड्या आमच्या या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व पक्षाचे असणारे सगळे नेतेगण. गणेशजी समजून घ्या, तुम्ही विघ्नहर्ताचे युवक आहात, सगळे तालुक्याचे मग राष्ट्रवादीचे असणारे अध्यक्ष पांडुरंगजी पवार, त्याचप्रमाणे भाजपचे अध्यक्ष संतोषराव खैरे, या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे अध्यक्ष, उपस्थित सर्वांचं स्वागत करत असताना कमी वेळेत आलं भगवं वादळ. बसा, आता भगवं नसलं तरी ते आपल्या आदिवासी वादळ नक्की आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. आपण बरोबर की नाही? आणि संजयराव काळे बाजार समितीच्या प्रांगणामध्ये आम्ही आहोत. आणि म्हणून येणारी 13 तारखेला जे मतदान होणार आहे, अलग गर्दी माझ्या महिलांची या ठिकाणी आहे. मला सांगायचं आहे की जे या यंत्रणेमध्ये नाही त्यांच्यासाठी की आम्ही आजपर्यंत 22 वर्षात कधी कुणाला म्हटलो नाही, 3 विधानसभा गेल्या, पण आज सांगायचं कधी कुणाला म्हटलो नाही की बाबाने तुझ्यासाठी काय केलं म्हणून तू आमच्यासाठी काय कर. पण आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी नक्की मी आव्हान करणार आहे, कारण या ठिकाणी त्यांच्या सोबतीला त्यांच्या सभागृहात आपले प्रश्न मांडणारा आपला हक्काचा माणूस पाठवायचा असेल शिवाजीदादा आढळराव पाटील, तर मला आज बोलावं लागेल, आव्हान करावं लागेल. आणि म्हणून मला पहिल्या मतदारसंघापासून सुरुवात केली पाहिजे, जिथे आणे घाटाची सुरुवात होते. लंकुजी अंकुशजी आमले माझे सभागृहातले सहयोगी, आपण नाही. आम्हाला तुम्हाला सांगायचं की ज्यावेळी तुमच्यावर संकट आला, तुम्ही आहा केली, त्या हाकेला धावून येणारी तुमची ताई तुमच्यासाठी, कारण तुम्ही आले नसले तर डिंगोर आणि संपूर्ण त्या मतदारसंघाची लोक या ठिकाणी आली. आम्हाला आठवण करून द्यायची आहे की ज्यावेळी तुम्हाला धमकी आल्या त्यावेळी आम्ही तिथे धरणावर येऊन तुम्हाला साथ दिली. आम्हाला आठवण करून द्यायची आहे ओतूरमध्ये आम्हाला आमच्या सहयोगाला आठवण करून द्यायची. मोहितजी, तुम्ही सांगितलं ग्रामीण मुख्यालय उभं राहिलं पाहिजे, ताई सभागृहातले आपण सहयोगी आहात, माझ्यासोबत चला, डेप्युटी डायरेक्टर असेल सगळीकडे फिरायचं. का तर माझा एक सदस्य तो कुठल्या पक्षाचा मला घेणं देणं नाही, पण त्यावेळेला आपण मोहितजींच्या प्रेमात नंतर पडलात. परंतु आपल्याला एक गोष्ट निश्चित मानावी लागेल की आज आपण विचार केला पाहिजे. संभाजीराजे, तुम्हाला पण माझं सांगते, आज तुम्हाला कोणता वेळ लागलाय? तुम्ही गडावून कधीच खाली उतरला नाही, पण आम्ही गडावर तुम्हाला फोन करून विचारायचो की राजे कोणता काम ओतूरमध्ये करायचं आहे. अनिल तांबे आपले पप्पा या विभागाचे आमदार होते आणि आमदार आपले पप्पा गेल्यानंतर आईला सुद्धा संधी मिळाली आणि ही जनता कामाच्या माणसाला निवडून देते. आपण विचार करावा, माझा हक्क नाही, कारण ते अजितदादा पवारांचे आणि त्यांनी त्यांना साथ त्यावेळी दिलेली आहे. त्याचप्रमाणे जर आपण पुढे गेलो तर मला सांगावंसं वाटतं की त्या ठिकाणी असणारे शरदजी लेंडे कधीही त्यांच्या मतदारसंघात रघुनाथ शेट्टी या समोर बसलेले आहेत, समोर बसले खाली. कोणताही प्रसंग गावामध्ये येऊ दे, विभागात येऊ दे, मतदारसंघात येऊ दे, कोणताही काम विचारल्याशिवाय कधी केलं नाही की भाऊ तुझ्या मतदारसंघात आया वेळा समाधीसाठी काय करायचं आहे. जसं इथे कपिलेश्वरासाठी करत होतो 22 वर्ष, तसं तिथे पण करत असताना विश्वासात घेतल्याशिवाय काम केलं नाही. पेक्षा आमच्याकडे लक्ष जास्त द्या, आमच्याकडे MIDC नाही. मग जर आज महेशदादा लांडगे 1 लाखाच्या पुढे जाण्याच्या तयारीत आहे, 65 सभा कालपर्यंत लाईव्ह झालेल्या आहेत. बहनों और भाइयों, मैं आप सबसे कहना चाहती हूँ, आप सबसे मेरी विनंती है, आप सबको बताना चाहती हूँ कि मेरी आपा, खाला, भाई बहन सब मेरे भाईजान, आप लोगों को कहना चाहती हूँ, एक बार गौर से सोचो कि अपने को अगर समृद्धि की तरफ चलना है, समृद्धि मार्ग दिखता है आपको, दिखता है कि काम जो दिखता है, आज का बच्चा बच्चा कहता है कि जिसको प्रगति की राह पे चलना है उसको एक बात ध्यान में रखनी है कि काम करने वाला इंसान ही वहां पे चुन के जाना चाहिए, न कि वो इंसान ज्याने स्वतःच्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत निवडणुकीला मतदानाला आला नाही त्याला संविधानावर बोलायचा.
अधिकार आहे का? त्याच्यावर समाचार नेते घेतील. मला फक्त तुम्हाला एवढीच, मुझे आप सबसे एक ही विनंती करनी है कि आप सबको 13 तारीख को वोट करना है, आपको चुन के देना है अपने हक का, अपने घर का, अपना भाई जो अपनी और अपने पूरे जुन्नर नहीं, पूरे loksabha मतदार संघ की यहाँ पर लेके जाने के लिए, प्रगति के ओर आगे बढ़ने के लिए, हमारी महिलाओं के लिए. इसलिए आप आने वाली 13 तारीख को वोट करेंगे और वो शिवाजी दादा आढळराव पाटील और उनके सामने रहने वाले घड़ी को वोट करेंगे. आज तुम्हाला चिन्ह सांगितलंय आणि याच्यामध्ये करणार की नाही? जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. वंदे वंदे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.